नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बिना भाजणीची कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली बनवले. तर बघा, घरच्या साहित्यामध्ये अगदी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे मी रोज भाकरीला वापरते तेच आहे. तर इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतले आणि मग काय ना त्याचबरोबर मी इथे अगदी अर्धी वाटीपेक्षा पण कमी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे. ओवा घेतला आहे मी एक अर्धा चम्मच. याला हातावरती असं मस्त चोळून टाकायचं आहे. त्यानंतर एक दीड चम्मच मी तीळ घेतलेत, इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर सुक्या मसाल्यामध्ये मी धनाजिरा पावडर टाकत आहे, अर्धा चम्मचपेक्षा थोडं जास्त आहे. तर हे चवीनुसार घ्यायचे आहेत आपल्याला मसाले. आणि अर्धा चमचा मी हे लाल तिखट घेतले, हे थोडं जास्त तिखट आहे म्हणून कमी टाकले मी. त्यानंतर हिंग टाकायचे आहे. तर हिंग टाकून घेतलेली आहे बघा. आणि हळदसुद्धा टाकायची आहे, मी हळद टाकलेली आहे पण सांगितलं नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे पीठ आहे हे सारखं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त अशी ही चकली होते. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. त्याचबरोबर माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, नोटिफिकेशन येईल. आता इथे मी एक कढई घेतले, जसं आपण पीठ घेतले दोन वाटी तसं मी इथे दोन वाटी पाणी घेते आणि अर्धी अजून घेणार आहे, म्हणजे आपण बेसन पण घेतलेलं आहे. जितकं आपलं साहित्य आहे ना तितकंच पाणी घ्यायचं आहे, म्हणून ना पीठ मोजून घ्या, म्हणजे पाणी एकदम बराबर होतं हे. आता यामध्ये बघा पाणीला उकळी आलेली आहे, तर यामध्ये मी बटर टाकून घेतले, तुम्ही तेल पण टाकू शकता. तिथे मी एक चम्मच बटर घेतले. बटर आता हे वितळून झालं. आता त्यामध्ये आपण हे जे पीठ आहे हे टाकायचं आहे. तर त्याआधी मी काय केले, गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि हे पीठ आपण सर्व यामध्ये टाकून घेतले. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर ह्या पिठाची आपण उकड काढ काढलेली आहे, म्हणजे आता बघा हे चांगलं मिक्स झाले. आता यावरती मी झाकण ठेवले, एक पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचे, पाच सात मिनटं लागतात, म्हणजे चांगलं पीठ हे बाफवलं जातं किंवा त्याला चांगली वाफ लागते. तर पीठ बघा छान असं झालेलं आहे. आता हे पीठ आहे हे आपण यामध्ये सगळं भांड्यामध्ये काढून घेऊया.
तर बघा सर्व पीठ यामध्ये काढून घेतले मी. आता हे आपण पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. असं हे कोमट असलं ना की तेव्हाच चांगलं मळायचं आहे. आता याला मी वरनं दुसरं पाणी मला अजिबात लागलेलं नाही, तेच पाण्यामध्ये मी हे पीठ मळून घेतले. पाहू शकता तुम्ही, थोडंसुद्धा लागलेलं नाही. तुम्हाला लागलं गरज लागली तर थोडंसं वापरा तुम्ही. आणि आता असा मस्त एक गोळा करून घ्यायचा, त्याला चांगला असा मळून मळून घ्यायचा मसळून. आणि नंतर मग बघा हा साचा घेतलाय आपण, साच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं, चांगलं दाबून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी तुम्हाला चकली पाडून दाखवते. ती इतकी मस्त चकली झाली होती ना, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आहे. तर अशा पद्धतीने चकली खूप छान झाली, अजिबात तुटली वगैरे नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व अशा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि तेल आहे ना मी गरम करायला ठेवलं होतं, बारीक गॅस केला होता. तेल आता छान गरम झाले. पण बघा आता तेल आहे ना खूप एकदम कडकडीत पण गरम नका करू, म्हणजे टाकल्या टाकल्या ती जळेल किंवा लाल होईल. तर बघा मी पहिले आता इथे चार ते पाच सोडून घेते. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता बघा ह्याचे जे बुडबुडे आहेत हे पूर्ण गेल्याशिवाय आपल्याला ह्याला पलटी मारायचं नाहीये. तीन किंवा चारच टाकून तळायचे आणि तळताना खूप काळजी घ्यायची. कसं माहिती आहे, चकली अशी आहे ना, नाही तर मग नरम पडते किंवा कुरकुरीत होत नाही, तेव्हा तळताना ना चांगली तळायची तिला. तर बघा हे पूर्ण बुडबुडे आता गेलेले आहेत. आणि बघा चकली छान अशी ही तळल्या गेले. मध्ये मी अलटीपलटी केलेलं होतं, कारण चकली तळायला आपल्याला खूप टाईम लागतो. तर बघा मस्त अशी कुरकुरीत अशी चकली तळल्या गेलेली आहे. ह्याचं पूर्ण तेल आपण निथरून घ्यायचं. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बघा तळून घेतल्यात. तर मैत्रिणींना आवडली का नाही रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बघा कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी अशी ही चकली तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. इतकी मस्त झाले ना, मस्त झाले, खुसखुशीत झालेली आहे. बघा एकच नंबर चकली झाले. तर लाईक करा मैत्रिणींनो. चला परत भेटूया.